आता वयमान झालो.
आमची आई बघता बघता आणि हसता.
मजेत आपल्या.
नाही, मी एका सांगितलेलं आम्ही आता इलो मध्ये डिसेंबरात, पण आमका योग गावात आता मग आता मी म्हटलं आता जाऊन येऊया इलो होती.
वेंगुर्ल्याक त्यांचा घर, वेंगुर्ल्या सुनील. बरा वाटला माका तुम्ही इल्या, करमणूक झाली, मजेत ये.
वहिनी इली घराकडे.
आणि एकामेकात फोटो जातत. हे ह्यांचो फोटो मारून घ्या सोपतो बाबा, माझ्या लक्षात राव आहे, माका परत लक्षात रावना ना.
<laughs>
बाबांचे बिग फॅन.
व्हिडिओ मुंबईपर्यंत व्हायरल झालेला.
हा.
आमच्या आई आवडतात त्यांचे व्हिडिओ.
हो.
तो छत्रीवाला व्हिडिओ या आल्यापासून,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार या.
छत्रीवाला तुमचं नाव ठेवा.
छत्रीवाला पावर एकदम.
छत्रीचे.
हो, तो व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून ते
आता आम्ही वाट बघतो, अजून काय येऊन ते मेसेज.
नाही. सकाळी फोन केलाय पण त्याचं लागेना झालं, म्हणून आम्ही थडेसून मग घरी गेलो.
हा हा हा.
मग दुपारी तुझा फोन आला तेव्हा आम्ही रिटर्न गेलो.
नाही, आईने सांगितलेलं मी दुपारी येऊचेच म्हणा, मी येतात नसले गेटार बी गेलोय तर म्हटला सांगून ठेवलेलं आहे.
हो, वाट बघितच होतो, वाट बघित होतो, अजून इली ना.
आईने आत्ताच विचारत होती यांका फोन कर फोन कर, येतच काय विचार.
मी होते खूप वाजून करून येईल जाऊन. हो, तो पण
नाही, मग मी दुपारी एका फोन केला, मग जेवण बिवण म्हटलं आता जाऊया.
हम्म.
एकदम अप्रतिम भेट.
बाकी बरं ना? नाही, बाबांकडे दे, बाबांकडे दे. बरं वाटतंय, बाबांका बरं वाटतं.
खय गेलं ते? हो घ्या.
नमस्कार. असं
हे पाया बिवाडा नको ह्या.
असं मोठे होत ना.
आपला असा टाइमपास केला हो चालू.
आपले एक आनंदाची गोष्ट, एक आपली करमणूक करूया.
नाही, तो लय फेमस झाला.
हो,
काय जमला तर जमला.
आमका माहित नव्हता. एकदा माझ्याबरोबर ती सीन खरी झाली, माझी छत्री हरवलेली कॉलेजला आणि बाबांनी.
बाबा बसा इकडे या.
बस बस बसा
नाही
नाही, बसा बसा, तुम्ही
बसा,
नाही, तुम्ही बसा,
बसा या.
तुम्ही बसा बसा, माका सवय जाता
तुम्ही बसा हो, आम्ही बसतो.
इकडे बसा तुम्ही.
त्याच्यावर.
नाही नाही, बसा.
असा थोडके असत ते काय ठेवले आणि काय काय वरते. हा.
तो सीन झालो एकदा आणि छत्री इसरान इल्लय.
हा हा.
बाबांनी इतकं धुतलेलं ना म्हणजे ते तरी गाडी त्याच्यात कमी होत सिरियस. म्हणजे बाबांनी कसं म्हणजे काम तुमका माहिती आहे आपल्या घराकडले काम मी कसा कष्ट हो.
मजुरीची कामं बरोबर असं हो.
आणि त्याच्यात ते 150 रुपये म्हणजे
तुझा बाय घर थंयसर
आम्ही मुंबईत राहतो, वाडे वेंगुर्ल्यात
150 रुपये म्हणजे खूप.
बरोबर असं.
घर.
वेंगुर्ल्याक घर खंय मठात?
हो,
नाही, परबोडा.
दडाचा टीम.
परबवाडा दाडोबाचा टाइम.
दडाचा टीम.
हा, परबडा. हा हा.
नाही, मी आधी विचारलं, म्हटलं असत काय.
वेंगुर्ल्याक वेंगुर्ल्याक गेलं.
गण्या जा थंड थंड घेऊन ये.
स्टँडच्या तिथं.
हो.
आता वयमान झालो.
आमची आई बघता बघता आणि हसता.
हो, बसल्या बसल्या घातलेलो
मजेत आपल्या एक साधारण तुमचो
आमच्या आई आवडतात.
काय करतलो.
काय वय हा?
हा,
पण माझं तर 55.
55. माझो 72 चालू हा.
चालू असा.
54 सालाचो जन्म हा माझो.
अच्छा हा.
हा, म्हणा त्याच्या मनान तुम्ही हिशोब करा, कारण मी सात धंद्याचोच माणूस.
कसला?
हाताचे हे इंगलाटा.
किती आमचं काय करतलो, काहीतरी करत असताना काम बीम ना हिरो ह्या काढतलो, फोटो काढतलो, हिरो बनतलो.
हा, हाली ह्या 2 वर्षात जरा ह्या घर बांधले तिसून जरा मी जरा जरा कमजोर, म्हणजे आजार पण काठी पायात टोपली, गाडी परत पायावर ह्या दाव्या गेली, म्हणजे त्याच्या ह्यानी जरा माझं हलकेपणा जरा झाला.
हा हा हा. बरोबर. अच्छा. कमी केला. बरोबर.
नाही तर अजूनही माका हुरकुरी काम करूची असा.
काम करूचे बापरे.
आता मोठा वजन नाही जपला तरी तलायार काम करते मी.
नाही नाही नाही.
हो.
माका रिकामी राव कंटाळो येता. तरी माझी ती भूमिका काय करतोय काल लेका मी येतोबात केला काम एक तास असताना बघा.
काय विचारले नाही मी तेव्हा त्याका.
आणि त्याच्यानंतर माका हे दिली म्हातारीची भूमिका डोळ्या मार्गासून दिला. कंपनीचा नाटक होता.
आणि आपल्या कोकणात असं भरपूरच असा देवदेवस्तीचा.
म्हणजे आमच्या कोकणात काही लोक चांगले असते. हेका मी आता ह्याचे आता 20-25 मित्र असत बाबा, त्या आमचो जीव नाही कारण एकल तो एक कोणी. आणि सर आता आमचा असा काय आमका कित्याक व्हाया ह्या आता करतोय की आता हे 5.5 लाख रुपये स्वतः एकट्यान ह्या उभारून लग्नाची बाकी मी मुलींची लग्न केले ते स्वतः मी धंद्यात जाय म्हणून त्यातल्या त्यात पोरांनी दागदागिने आपले स्वतः कमाईन करून तुमका व्हाय आता करा, बाकीचो खर्च मी बघते धंदो.
बरोबर आहे. बापरे! हो. घेतात.
असा करून ती पोरां चांगल्या मार्गात लागली आणि कमजोर बनाक नाही.
पण
नवीन घर बांधलं गो बाई.
हो.
लोकांचा दात.
आता जुना होता काय नाही होता
बघा
आता जात त्याका दाखव
त्याला.
बघ जा बाय
बाबा आपला बाय.
ये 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 घरात ये चल.
बाय जा बघ जाय जाय काका नु बघा ये ये बघा साधारण आपला
हा. ये या घरात बाबा. आपला नवीन बांधला दोन तीन खोली काढली. मांजरा खूप होतं.
मांजरं आमची चार ह्याच्यातही येतच मोबाईलात शूटिंग करताना येतच.
मांजरा खूप होतं. ते दोन तीन खोली काढलो. हो. तो विचार केलो ह्यो बारीक.
हे बघा छोटासा हा केला आपला लहानसा.
बस.
ही बाहेर पडवी, ही बाहेरची अशी ह्या काढली
हो, अरे आपला भायला आता.
हा पडवी.
पडवी रांगोळी बिंगोळी बाथरूम संडास
अरे आपली पडवी.
अच्छा, हा इथे.
असा ह्या केला. एक स्पेशल ह्यो बांधले, तो एक स्पेशल संडास
होय होय. अजून प्लास्टर करता हा.
हो, आता
बांधला.
जुनो हा.
हो होय
आमचा पण तसाच झालेला. आम्ही
वापर ह्या
मा.
बांधलेला त्यावेळी 3
काम चालू झाला बाकी
हा काय ना
वर्षांनी प्लास्टर झाला.
मार्ग आहे परत दोन्ही
सगळे काम बाजून होत.
आमचा पण इतक्याच हा
कार्यक्रमाक ठेवतो.
होय मा.
अडे बरोबर.
हो, एवढाच असा आमचा
हा हा.
एवढाच हा.
पण.
आई हा मग बाय तुका आई बाबा.
हो, आई भाऊ आहे एक मोठो.
हो बहीण.
बहीण नाही, मी एकच आणि भाऊ हो, आम्ही
हा मुंबई का हा सगळी.
आम्ही मुंबईत राहतो.
मुंबईत राहतो.
हा
अरे आता या जत्रा आली.
हे कोण बाबा?
हे माझे बाबा,
हो.
बाबा.
हे रिलेटिव्ह
वा हा हा
हा हा हा हा
बाजूक राहतात आमच्या.
हा बाजू शेजारी आहे.
हा हा
हा
ह्यो पण आता बनवता व्हिडिओ स्टार्ट केल्यान.
असा नाही करू नये. हा
<laughs> मी म्हटलं हळूहळू जावतली, पटकन काय प्रोग्रेस
हा.
बसा बसा या बसा
जावची नाही. अरे किती
वरा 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 वरा
आमच्याकडलं फेमस आहे हो.
बसा बसा
वरा वरा
हा तरी बघा,
बसा अशी
वरा.
आमच्याकडलं फेमस शेवटी
बसा फॅन लावा या बसा हो बसा फॅन लायते
माझी ताई पण अडेच राहता.
हो.
खुर्ची हाडा तर हाडा.
फॅन लायते बसा. 2 वाजले
खूप जणांनी मेसेज बी केले हो की आमका भेटा घेऊचा आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इला तुम्ही
काय आम्ही मुंबईपासून योग तयार होत, मुंबईपासून.
आमका नाही खरा महत्वाची गोष्ट येल्या आभार आहे.
काका हो खरा जा, पहिल्यांदा तुम्ही इला.
हा हा नको आता ना
पाया बी पडा ना गो.
तसा नाही मोठे
आमच्यापेक्षा मोठे आहात.
एक आवड आणि आठवण राहत.
हे संस्कार,
बघा.
आम्ही आता हे काय येतो बस गेली बरीच ओळख केली.
संस्कारी माणूस जर संस्कार विसरले तर उपयोग काय त्याचा?
हा
नाही, मी एका सांगितलं.
ते वेतोबा सिरियलवाल्यांनी ते डायरेक्टर आहेत ना, असिस्टंट डायरेक्टर,
बंद बंद केलं.
हा.
ते व्हिडिओ बघितले बाबांचे, तर त्यांच्याबरोबर तो सेम सीन झालो काय तो छत्रेचो
बस बाबा जय बस रे बस.
हा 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 हा.
हो.
हा.
असो विषय झालो. त्याच्यामुळे ना ते फोन बिन कॉन्टॅक्ट बी करून, पण बाबांचा कसा पाठांतराचो जरा विषय डेंजर खूप जरा शिकवायचा लागला.
हा.
मी त्यांना आधी 2 दिवस जर आमका दिले तर मी पाठांतर करून घेऊ शकतो.
बरोबर बरोबर.
त्यांच्याने काय केलं, डायरेक्ट दिल्याने 5 मिनिटात दिल्याने 5 मिनिटात करून सांगल्याने रोल, तर बाबाक जमाना आला थंय.
अच्छा. बरोबर असं हो.
तर मी आले, माका जरा टाइम दिया, मी करते. थंयसरच प्रॅक्टिस बी केली आणि बाबांका म्हटलं
नाही, तोच व्हिडिओ जबरदस्त झालेलो हा ना.
नाही नाही, चांगलं झालं.
नाही, तो हडेतलो.
इथलो हा तो.
तो ह्याच्यातलो छत्रेचो
क्षेत्रेचो जो केलो ना तो पहिलो सुरुवाती
छत्री.
पहिले तोच मस्त, तोच व्हिडिओ तर.
स्टार्टिंगलाच केलो आम्ही. तो गेलो तो त्याच्यात आम्ही नेट जोरच धरलो
आधी मी RK म्हणून ना.
हा
आणि इटूबार फिटूबार हे असला काही करू ना ते असे साध्या पद्धतीत घातला. तेव्हा घातले ते आमचे पहिले गेले खूप बरे बरे, पण तेव्हा आम्ही काय केला असला काय नाही साध्या आपला केला मोकळा झाला असा.
हा. हो.
माका खूप नको खोकली येतं वाईन हे बसले.
आणि तो विषय काय माहिती, तो सीन चाललो खरं म्हणजे ते 150 रुपये बाबाच्या जीवाक लागले, नवीन छत्री मी हरवून दिले ना ते लागले. आणि मग बाबा काय म्हणलं, तोच आम्ही सीन जर व्हिडिओ केलो तर सेम सगळा बोल बाबांन फक्त त्याच्यात गाळी कमी घातल्या, कारण बाबाक माहिती आहे व्हिडिओ चालू होतो तेव्हा माहीत होतं, म्हणून बाबांनी थोडे गाळी कमी घातल्या आणि मग तो व्हिडिओ व्हायरल झाला. मग ते लोकांची कमेंट दिले सेम माझ्याबरोबर झाला, माझ्याबरोबर झाला, माझ्याबरोबर झाला. तेव्हा मला कळला की माझ्या एकट्या बरोबर जाऊन ना बऱ्याच लोकांबरोबर झाला छत्री.
बरोबर हो. सगळ्यांबरोबर.
आमच्याकडे सेम आई या असा बोलू.
हां हां
त्यामुळे मी आईक दाखवलं, म्हटलं बघ आमका पण
ये ये धर.
मग येते, मग येते, मग
तसंच झालेलं, आम्ही पण शाळेत असताना
घे घे हातात धर
आई
मग मग मग
ओतले का.
आता तुझी होती माझी
येते आता मोबाईल हाती.
अरे घे तू,
आजी समजा किंवा
घे रे, पी रे, घे घे पी.
घे तू घे, मग काढ फोटो त्यांचे.
आजोबा तुझे समजा, तर ती जुनी माणसाची असा ती ऍक्टिंग म्हणजे कशी, त्या माणसांका पहिल्यांदा Malvani ह्याच्यात काही शब्द जे वापर होते ना ते त्याच्या इटीव जर पडले ना तर त्या मान्यता होतली.
घेऊन घेऊन जा सोमते.
बरोबर असं हो.
आता आम्ही हॉस्पिटल होतो, त्यांचा कसा हॉस्पिटलात जावा ही जुनी भाषा आजीची, तुमच्या आजी पणजीची, म्हणजे ही भाषा म्हणजे आमच्यातली सुद्धा हॉस्पिटल हुनाक ये ना.
बरोबर असं हो.
आता आमची एक वहिनी असा हयसर, तिका काँग्रेस हुनाक येना, कॉम्प्लेक्स हुनाक येणार नाही, काँग्रेस म्हणतात.
नाही.
उपसा घाला.
घराने तर त्यांका बरं लागतं कुरकुरीत.
आता त्या गिरजा हुनाक ह्या गिरजा मग त्याच्यातली Malvani असा
आम्ही जेवून इलो आता.
घेऊन इलो आता नाही.
घ्या वाज.
बेतोबा सिरियल बरी होती ना, पॉवरफुल.
हो, आता बंद झाली ना.
बंद झाली म्हणजे वेगळाच वाटला बंद झाली तेव्हा
ते आम्ही तर न न चुकता तो भोळ्या मामाचा रोल जबरदस्त,
हो, आमचे
पॉवरफुल होतो.
पॉवरफुल होतो एकदम.
मस्त.
बाबा आई रोज बघी, पहिल्यांदा टीव्ही नव्हती आमच्याकडे, टीव्ही घेतला तो व्हिडिओ बघितला
तो व्हिडिओ बघितलाय मी.
आमची अगोदर
ना त्याच्या आधी.
बघल्या बा नाही
होती,
व्हिडिओ लास्ट.
हा, तो
आमची
होती आमची पण
रोज
आसा,
बिघडली, मग
बघितलं
पण ती
हे केलं काय
टीव्हीत.
आमची बिघाडली ना, त्याच्यानंतर 2 वर्ष आमची गेली त्याच्यात.
नाही आणल्या
हे आता ह्यांचं दोघांचं हे झालं, दोघात आम्ही हे पोरगी अभ्यासवाले एका हडे येणार ना, ह्यांची असा.
हो
आता ती म्हातारी एक असा, ती गाडी नाही गेली तरी गेली.
हो.
बनत त्या
एकच माझ्या मागसून ना माझी
आता परत चालू करूच नाही.
आता दिसणार का
जॉब केली ना, त्याच्यानंतर एक त्याच्यात झाली मागावून आणि त्याच्यानंतर ती बंद झाली.
हम्म.
तर मी गेले परत, माका घेऊ ह्याका नको आता गेलं बघ या दमला तर दमाने काय तर सगळाच बंद झाला. चेडू थोरला सांगता थंयच दिले माळगाव ना. बाबा म्हणाले जाऊ नको, 3-4 दिवस झाले, सगळा बोचक्या घेतल्याने मसनी मिसनी आणि गेले जाऊन.
बंद केल्याने.
चेडवाचा माका पट्टा ना होणार, मी परत बाजारात जाते येऊन त्याका फसवून परत ते सर त्या बंगल्यात गेले. तर बंगले आपलं नमस्कार केलं, बंगले सगळे वाले बिले लायले आणि चार कुडके ठेवले आणि आपला वाट धरलंय.
आता बघशात ना इंस्टाग्राम मेसेज बी खूप होत
ऐकले बाय काय करता ना हिरो त्याच्यावर सपोर्ट
त्याच्यात तुम्ही
त्याच्यात आमच्या पाहुणे
करा आता त्याका
सपोर्ट
पण होत, आमचे जे
माहिती
करून पुढच्या
खास मित्र
नाही, मी त्यांका सगळ्यांका सांगितलंय बघान बघान.
मार्गापुढे चला नी, म्हणजे त्याच्यात ह्या दिया तुम्ही पुढचो मार्ग चला आणि पुढे जाऊन कितके ते होऊन बघूया तरी काय होता.
हो हो हो.
तुम्ही आमच्या आई आवड हा, पण ती कसा कॅमेरा काढलो का ती ह्या आता जरा
दोन.
बास करता.
भावना झाली बाबा ना, बाबा तुका एक तास बोला सांगलाय.
ते पहिल्यापासूनच रोज बोलणारी ना, त्याच्यामुळे ते
हा हो
माका पहिली सवय खूप बोलायची.
पहिल्यापासून बोलणार. बरोबर.
हो
बोलायची म्हणजे आम्ही सगळे भावंड तीन बहिणी माका
धर चॉकलेट घे घे घे. सगळंच
घे घे.
सगळे आरडान आरडान सोपो की बाबा गेटा जाव का थंयचे जावचा असला दुकानात ना तुम्ही थंडा घेऊन येलो तर त्यांका अर्धो एक तास लागा.
दिला त्यांका चॉकलेट.
किती माहिती या वाटेत जे कोण कोण गावतो त्यांच्या वांगडा गजाली करी, अरे खंय गेल्ल्या काय गेल्ल्या खरं सगळं काय बनयल्या घरात सगळा.
गोष्टी सगळ्यांना गोष्टी.
नाही, मी एका सांगितलेलं आम्ही आता इलो मध्ये डिसेंबरात, पण आमका योग गावाक नाही.
वेंगुर्ल्याक त्यांचं घर,
आता मग आता मी
हा
वेंगुर्ल्या सुनील
म्हटलं आता जाऊन येऊया इलो होती.
आता बबली बोलले ना बाबा.
हे बबली.
नको नको बियाता.
नावा काय ना काही नाही करू
काय नाही करणार तुका.
काय नाही करूचा, नको नको बियाता.
मला भीती वाटते पहिल्यापासून.
सवय नाही ना. बरा वाटलं माका तुम्ही इल्या, करमणूक झाली, मजेत ये.
वहिनी इली ह्या घराकडे.
आणि एकामेकात फोटो जातात.
हो.
हे ह्यांचो फोटो मारून घ्या सोपतो बाबा, माझ्या लक्षात राव आहे, माका परत लक्षात रावना ना.
हो.
अमक्या पोरगे चतुर्थी घेतात हेचे मैत्रिणी ना, हेचे मैत्रिणी मित्र खूप येतात, येतात खाऊ
नाही आता येत राहतले आता बाबा मी सांगलं.
आता त्यांका वारणार जे आली येऊ शकता.
देतात, चाय पाणी सुद्धा मी दिते बिते, पण ह्यो नाव सांगतलो अमक्या ठिकाणी निरुस्तीवाडी अमकी सांगता, पण त्या लक्षात राहणार नाही माझ्या. येऊन जातात 17 पावटी, पण अमको अमकी अमक्या शर्ट घातल्या तितक्या पुरती ती खुणा समजता, मग तर माझ्या लक्षात येतात तोच तो.
आता रावा जेवण जाया.
आता रावा हा
रवा.
आता आता गणपती.
जेवूया, जेवण बिवण करूया आरामात. हा
आता येईल गणपती.
रवा बाय होता
हो बाय थांबा, बाय थांब.
काकी थांबली हो, बरं वाटलं.
मजेत बरा वाटला. आनंद हे गाव
या घ्या.
बोल.
या तोंड लावू नको चिवडो
नाही, मी त्याका सांगितलेलं माका जाऊया भेटायला येऊया.
हा या. हा कधी परत कधी ये.
हा ये. हा हा चल.
ये या या ओळखलं या या कधी
हो.
ते कितक्या तरी 2-2 किलो 2.5-2.5 किलो
फोन करू आधी ऐकलं येऊच आधी.
माका समजलं रे.
मुंबईत जाणारे 3-3 4-4 किलो घेतात आणि
हा
घेतात.
तिखट प्रमाण मस्त करतात.
बरोबर.
आणि चला या.
चला
हा
चला हा.
येऊ का?
हा
गण्या बाय पोचू.
हो.
जा होतो मग.
बरा केलं, बरा वाटलं माका. मी नुसती वाट देवासारखी बोल नो, मी हा कसाटणारोच माणूस, रावणारो नाही होता.
आणि कायमचं लक्षात ठेवतात कारण पहिले तुम्ही
तुमच्या पायी रवले की त्या माका परत भेटा होय म्हणून रवले.
नाही नाही, बरं केलं.
हो.
हो बेगीन इलो तिथे तुम्ही येऊन जाता.
ही पण हळदी कुंकासून जाऊन ग्रामपंचायती हो येऊन तर मना परत भेटल्या
आम्ही इथं नसतो, सकाळी जरा कामात असतात.
सकाळीच मी हे केलेलं, पण सकाळी माका थोडे 7-8 नेटवर्क नव्हता
पुरे. हा
हा
आणि मी करी होतो तर लागा नव्हतं. मी म्हटलं तर आधी घराकडेच जाऊया, मासे वगैरे घेतलेले,
बरं केलं.
हा हा हा
म्हटलं आता नंतरच जाऊया.
हा
आधीच येईल वाटतं.
नाही, आम्ही आता हेका इलो, जत्रेक इलो
ना, आम्ही एका इलो.
जत्रेक म्हणा दिल्या. हा
जत्रेक म्हणून नाही, मोद्या गेलेलो.
आणि
मग
हा कालची मजा
जत्रेपर्यंत थांबलो
हा
झाली
आता.
मोद्या गेलो तर राहुल
वेंगुर्ल्याची ती.
हो
हो
आता परत म्हटलं हे करून जाऊया.
हा हा आता जत्रा करूनच हो.
बरं केलं. आता ही जत्रा उद्याची,
18 तारखेला.
आता परवा जाऊया.
हा परवा जाते जाया चौकात.
उद्याची जत्रा नाही, 2 दिवस मस्त आता.
चला येऊ ते.
हा
चला.
चला.
एका पाठे येते उद्या बघूया.
चौकात जाय.
हा चला.
ये हो.
दुपारी पाठे येते एका,
हा.
हा हा तर थोडेसे व्हिडिओ व्हायरल जायचे, कारण का भरपूर मोठी
संध्याकाळी जायचं असलं तर
जातो.
जत्रा.
हे दोघं
पाठवून देतात.
हो, याची आयडी
येतील उद्या रात्री.
हे येते एका टाइम गावलो तर
मी पाठवते.
मग पाठवून द्या.
कॉलेज
ऐसून
जा गाडी तडे लायल्यानी
गाडी कुठून आणली?
गाडी मंदिराकडे असते.
खंयचे म्हणजे
हा देवळाकडे.
आमच्या रामनाकडे रे.
कोणत्या रस्त्या, याच रस्त्याने आलो ना आपण?
हो, इसून पण गाडी जातली होती.
ना. हा जा जा रे गण्या, जा वाट पुढे जा.
हा हा.
हा येतो येतो बर या.
तर मंडळीनो,
मंडळीकडे फोटो कोणी काढलो?
हा हो, तर
फोटो काढूक नाही का?
काय विसरली विसरली इली
मंडळीनो अशा प्रकारे कोकणातली माणसं आमका
फोटो काढू
इली
भेटायसाठी
विसरलो.
विसरली का.
बाबांका भेटायसाठी इल्ले फोटो काढू विसरलो, त्यांका मी परत बोललेलो.
बघ
आता मी फोटो काढतो आणि Vlog आजचा जर आवडला असतं नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
बोलले
Thank you so much.
आता येऊन येऊन उभी राहा. आनंद गोष्ट
बाबा काय सांगा आणि काय नाही.
हा, काय असेच व्हिडिओ होत ना.
एक तर व्हिडिओ माझ्या ना.
जया.
बाबा या बाबा.
इकडे
काकाकडे
हा बर.
तो पण लायतच आता त्याची पण आयडी आम्ही बनवतो वाईट.
तुमचं आणि माझं ना साधारण सरासरी वयमान म्हणतले दोघे.
दोघे
आमच्या बाबाचे
हो, एक सारखे.
भाऊ भाऊ
भाऊ तुमचे भाऊ भाऊ कसे
भाव भाव कशी वाटते
सेम
वाटतले?
दोघं सारखेच दिसतात.
फक्त आमचे
सेम आहे
ते
दाढयेची
गाडी बिडी पण सेम आहे.
गावच्या होय.
क्वालिटी काढली ना, त्यांच्याने दाढी कमी त्यांची.
झाले.
हा दोरे कोण ह्या काय सेम दिसत.
सेम आहे. मग नाही
चष्मा पण तुमचा असा होय होय.
वाटतले आता आमचं.
ह्याच्यात या पुढे सुटला वाटतं याचा बरा मॅचिंग बरं येईल या सगळा. बघ हे काय
मॅचिंग बरोबर.
हो.
आता काय आम्ही सावंतवाडी जाताना येतो तुमच्याकडे.
या. हा
इकडनं जाताना तुमचा
या कधी
अगं अगोदर आमका
आता
भेटून जातो.
नक्की
सांगा,
आम्ही नेक्स्ट टाइम येलो
बिंदास या.
अगोदर सांगा झील माझं इलो काय या माझ्याकडून अपेक्षा जास्त म्हणजे जरा ह्या बी करणार चांगलो, कारण आमचं म्हणतं त्या ठकल
अजून गावात.
नाही, तुम्ही भेटलात तरी खूप झालं
या गाडी. हा बस
हो,
आम्हाला.
बस हा तेव्हा जेवण जावा मग मी ते.
तुम्ही कधी या भेटून द्या आणि फोन नंबर ना बाबांचो, त्याच्यावर फोन करा आधी, विचारा फक्त घराकडे आहात काय.
हां हां जेवण गेल्यात तरी चालात माझ्यावर.
नाही, मला ताच वाटलं व्हिडिओ व्हिडिओ खडे बनवत गेलो तर गावचं नाही ना.
नाही बरोबर आहे.
हो, मी जरी नसले ना घराकडे कामाक गेलो ते हे असते.
हां हो हां येवा तुम्ही
बरोबर असं.
चला.
चला.
येईन मग ह्याच्यावर गाडी.
चला
हो या
हा,
माका
आई, चला.
हा हा, जाया
काय समजायचा नाही
चला
चौकात जाया.
हो आपलं
चला.
चला, बाय बाय, सावकाश
शोधून काढी.
हा, बाय.
आहे.
चला हा बाय, चला सांभाळून जावा.
हा.
हा.